नमस्कार, मी पूजा, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी परत एकदा गुळाचा चहा कसा बनवायचा हे घेऊन आलेली आहे. काही ताईंच्या कमेंट होत्या, त्यांच्या पूर्ण कमेंटच्या ह्याच्यामध्ये उत्तरे आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दीड कप पाणी वापरलेलं आहे बघा, आणि त्याच कपाने आपल्याला दीड कप दूध वापरायचं आहे या चहासाठी. पाणी घेतल्यानंतर थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथं एक टेबलस्पून आपल्याला चहा पावडर वापरायची आहे. बघा, मी हा टेबलस्पून छोटा आहे म्हणून दोन वापरत आहे, तुम्ही इथे एक टेबलस्पूनच वापरायची आहे. हे छान उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अद्रक टाकायची आहे. इथं मी खिसून अद्रक घेतलेली आहे, ते ॲड करणार आहे. आणि मी व्हिडिओ थोडा पण स्किप केलेला नाही आहे, पूर्ण डिटेल्स दाखवलेले आहेत. बघा, इथं मी आता खिसून अद्रक घेतलेली आहे, ती याच्यामध्ये ॲड करणार आहे. हाफ टेबलस्पूनच अद्रक आहे, जास्त नाही आहे. आता हे छान उकळील की याच्यामध्ये तुम्ही थंड दूध पण वापरू शकता किंवा दूध गरम करून पण वापरू शकता. दोन्ही पद्धतीने चहा फुटणार नाही, एकदम मस्त चहा तयार होतो. आता बघा, इथं छान उकळून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण दूध टाकूया. इथं मी दूध गरम करून ठेवलं होतं, ते थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला झालेलं आहे, ते ॲड केलेलं आहे दीड कप दूध. काही ताईंच्या कमेंट होत्या की दूध गरम करून टाकलं तर फुटत नाही, दूध थंड टाकलं तर फुटतो. तो मी दोन्ही प्रकारचं दूध वापरलं तरी इथं चहा फुटणार नाही. आता ह्याला छान उकळी येत येऊ द्यायची आहे एक. बघा, इथं मी असे गुळाचे माझ्याकडे क्यूब आहेत, मी हे खिसून घेणार आहे आणि त्याच्यातला हाफच गुळ यूज करणार आहे, कारण गुळाचा चहा जास्त गोड मला आवडत नाही म्हणून. तुम्ही थोडासा जास्त वापरलात तरीही चालेल. बघा, आता आपल्याला छान आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढा चहा मिक्स कराल त्याची टेस्ट तेवढी छान येते. आता इथे मी चमच्याने मिक्स करत आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. मी थोडा पण इथं स्किप केलेला नाही आहे व्हिडिओ किंवा फास्ट फॉरवर्ड केलेला नाही आहे. बघा, आता छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये विलायची टाकत आहे मी. आमच्या इकडे विलायचीच म्हणतात, इकडे इलायची म्हणतात, विलायची म्हणतात, हे दोन तीन प्रकार आहेत. एका ताईची कमेंट होती की त्याला इलायची म्हणतात, पण आमच्या भागाकडे विलायची म्हणतात, म्हणून मी विलायची शब्द हा वापरलेला आहे. आता व विलायची टाकल्यानंतर छान उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर जे शेवटी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि नंतर गूळ ॲड करायचा आहे. बघा, आता इथे छान उकळलेला आहे. आता मी टेबलस्पून याच्यामध्ये गूळ ॲड करते. जवळपास मी दीड टेबलस्पून इथं गूळ ॲड केलेला आहे. तो छान मिक्स करून घ्यायचा चमच्याने. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. बघा, अजून पण आपला चहा फुटलेला नाही आहे. आता थोडीशी नॉर्मल उकळी येऊ द्यायची चहाला आणि आपल्याला हा सर्व करायचा आहे.
बघा आता इथे मी चहा सर्व करत आहे आणि पूर्ण चाळणी दाखवलेली आहे, गाळणी दाखवलेली आहे मी, तुम्ही पाहू शकतात. बघा गाळणीमध्ये पण चहा फुटलेला दिसत नाहीये. आणि तुम्हाला मी शेवटी पातेलं पण दाखवत आहे की पातेल्यामध्ये पण चहा फुटलेला आहे की नाही. एकदम छान टेस्टी असा हा चहा तयार होतो. बघा पूर्ण गाळणी दाखवलेली आहे आणि तुम्हाला पातेलं पण इथं दाखवते की शेवटी चहा थोडासा राहिलेला. बघा पातेल्यात पण अजिबात चहा फुटलेला दिसत नाहीये. मला वाटतं ताईंना आपल्या प्रश्नांची उत्तरे भेटली असतील. अजून काही कमेंट असतील तर तुम्ही मला सांगू शकता. आणि या हा गुळाचा चहा नक्की ट्राय करा, एकदम छान होतो आणि अगदी न फुटता होतो. बघा मी राहिलेला चहा पण ओतून घेतलेला आहे आणि ते पण गाळून तुम्हाला दाखवलेला आहे. बघा एकदम छान टेस्टी असा हा आपला गुळाचा चहा बनवून रेडी होतो आणि नक्की ट्राय करून बघा. आणि बघा शेवटचा पण तुम्हाला दाखवलेला आहे, अगदी चाळणी पण दाखवलेली आहे, अगदी चहा नाही फुटलेला आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.